महाराष्ट्र विधानसभेत नुकतेच जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आले आहे. हे विधेयक अंतर्गत सुरक्षा बळकट करण्यासाठी आणि माओवादी कारवायांना आळा घालण्यासाठी आणण्यात आलं आहे. या विधेयकाच्या मुख्य तरतुदी अशा आहेत. राज्य सरकार कोणत्याही संघटनेला अवैध घोषित करू शकतं. पोलिसांना अधिक चौकशी व अटक अधिकार, माओवादी विचारसरणी किंवा हिंसक प्रचार करणाऱ्यांवर कारवाई, गुप्तचर यंत्रणांना विशेष अधिकार, संवेदनशील भागात वाढीव पोलीस कारवाई आणि सुरक्षा व्यवस्था करू शकतात. हे विधेयक जरी माओवादी आणि देशविरोधी संघटनांवर कडक कारवाई, अंतर्गत सुरक्षेत सुधारणा करण्यासाठी किंवा पोलिसांना आणि यंत्रणांना अधिक स्पष्ट कार्यक्षमपणे काम करण्यासाठी आणलं गेलं असेल, तरीही याच्या नकारात्मक बाजू अशा आहेत की विधेयकाचा गैरवापर होण्याची शक्यता खूप आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर दबाव येऊ शकतो, सरकारच्या टीकांवर कारवाई होऊ शकते, त्याचबरोबर तुम्ही स्वतंत्रपणे बोलू शकणार नाही. आणि याचाच तोटा असा आहे की एखादी नवीन संघटना, नवीन आंदोलने होत असतील तर त्यावर सरकार दबाव टाकू शकतं. हा कायदा शहरी नक्षलवाद, माओवादी, त्याचबरोबर विघातक संघटना, लोकशाही विरोधी संघटना अशा संघटना ज्या शस्त्राच्या जोरावर सत्ता स्थापन करू पाहत आहेत, ज्यांना सत्तेची भूक आहे, ज्यांना लोकशाहीवर विश्वास नाही आहे, अशा संघटनेविरुद्ध कडक पावले उचलण्यासाठी आणला गेला आहे असं सरकारी पक्षाकडून सांगण्यात येत आहे. त्यांचं बरोबरसुद्धा आहे. अशा कायद्याची गरज आहे की ज्यामुळे कारवाया कंट्रोल करता येतील किंवा त्याविरोधात ॲक्शन घेता येईल. सामान्य माणसाला यामधील सगळ्या गोष्टी मान्यही असतील आणि त्यांचा उपयोग खरंच या लोकशाही विरोधी लोकांविरुद्ध होणार असेल तर सर्वजण त्याचे स्वागतही करतील. पण यामध्ये अशी एक गोष्ट आहे की जे सामान्यांचे हक्कसुद्धा हिरावून घेऊ शकते, कारण यामध्ये काही संघटना असतील, काही विचार मांडणे असेल किंवा सरकारविरोधी टीका टिप्पणी असतील, याबाबत सरकार कारवाई करू शकतं. एखादा कायदा तयार होतो तो प्रथमदर्शी तरी लोकांच्या फायद्यासाठीच होतो, पण याच कायद्याचा उपयोग एखाद्या सरकारने सरकार वाचवण्यासाठी, सरकारविरोधी आंदोलने दडपण्यासाठी, सरकारविरुद्ध बोलणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई करण्यासाठी केला तर तर हे तुमच्या संविधानाने दिलेल्या हक्कांवरती गदा आणण्यासारखं आहे. याचा जेवढा फायदा आहे तेवढा तोटाही आहे. विरोधी पक्ष या विधेयकाविरुद्ध आवाज उठवताना असं बोलतायत की हा विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी, आवाज दाबण्यासाठी तयार करण्यात आलेलं विधेयक आहे. पण या विधेयकाचा परिणाम उलटाही होऊ शकतो. याचं एक उदाहरण आहे, काँग्रेस पक्षाने जे विधेयक केलेलं होतं त्या विधेयकाचा वापर त्यांचेच एक माजी मंत्री पी चिदंबरम यांच्या विरोधात त्याच्यानंतर आलेल्या गव्हर्नमेंटनी केलेलं होतं. तर याच पद्धतीने महाराष्ट्रात जो कायदा केला जातोय त्याचे उलटे परिणामही या पक्षाला भोगावे लागतील. सरकारने बोलल्याप्रमाणे हे विधेयक आपल्या फायद्याचं असेलच किंवा आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टीने किंवा शहरी नक्षलवादाच्या दृष्टीने खूपच इफेक्टिव्ह असू शकतं. पण त्याचबरोबर जर उद्या तुमच्या संघटनेवरती कोणतीतरी बॅनची नोटीस आली किंवा तुमच्या संघटनेला गव्हर्नमेंटच्याकडून अशा तुम्ही कारवाया करतायत की ज्या सत्ता उलटणाऱ्या आहेत म्हणून नोटिसा यायला लागल्या, किंवा तुमच्या सोशल मीडिया किंवा कोणत्या अकाउंटवरती सरकारने बॅन आणलं तर तुम्ही करणार काय आहात? कारण तुम्ही कोणत्या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सरकारविरोधात काही बोलणार असेल तर सरकार तुमच्यावरती शहरी नक्षलवादाचा किंवा सत्ता उलटून टाकणाऱ्या सशस्त्र संघटनेचा ठपका शिवू शकतं आणि त्याचबरोबर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे सर्व कायद्यातील तरतुदीबाबत पूर्णपणे समाधान होत नाही तोपर्यंत हा कायदा लागू करू नये अशी सर्वांची अपेक्षा असेल.